कुलगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रातील सर्वाधिक मोठा गृहप्रकल्प 25 एकरमध्ये बीकेसी अर्थात बदलापूर कात्रप गृहनिर्माण प्रकल्प उभारण्याचा निर्णय अजय ठाणेकर अर्थात ठाणेकर ग्रुपने घेतला आहे. 22 जानेवारी गणेश जयंती ते 26 जानेवारी दरम्यान ठाणेकर ग्रुपने बदलापूरमध्ये कात्रप परिसरात बीकेसीमध्ये खरेदी रकमेवर 26% सवलत देणार असल्याची घोषणा अजय ठाणेकर यांनी केली आहे. त्यामुळे ग्राहकांना बदलापूरमध्ये सवलतीच्या दरात घर खरेदी करण्याची एक सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. आतापर्यंत ठाणेकर ग्रुपने बदलापूरमध्ये अनेक मोठे गृहनिर्माण प्रकल्प उभारले आहेत, जसे की ठाणेकर पार्क, ठाणेकर सिविक, ठाणेकर हाईट असे अनेक मोठे प्रकल्प राबविले आहेत.
1000 स्क्वेअर फीटचा क्लब हाऊस आहे, ज्याचा मल्टीपर्पज हॉल जो खाली आपण केलेला आहे तो जवळपास 3000 लोकांच्या कॅपॅसिटीचा आहे आणि त्यालाच मोठं असं आपण गार्डनिंग केलेलं आहे. दुसरी गोष्ट की त्या प्रोजेक्टमध्ये आपण जो 15 मीटर DP road आहे त्याला हाय स्ट्रीट आपण बनवतो आहे. जो BKCमधला हाय स्ट्रीट आहे किंवा इतर आपण फॉरेन कंट्रीमध्ये बघतो त्याप्रमाणे ह्या 15 मीटर DPला आपण हाय स्ट्रीट तयार करतो आहे. त्या हाय स्ट्रीट ह्या दृष्टीने की जिथे जवळपास मॅकडोनाल्ड, KFC ह्या सगळ्या प्रकारचे तर इथे जवळ आहेतच, परंतु त्याच्यापेक्षाही व्यतिरिक्त आपल्याला एकतर झुडिओ, स्टार बाजार, त्याच्यानंतर आपण पॅन्टलून असे बऱ्याचशा ब्रँडेड गोष्टी आपण इकडे आणणार आहोत आणि त्याची सुरुवात आपण केलेली आहे आणि ती तुम्ही लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. ह्या प्रोजेक्टच्या निमित्त एक लॉन्चिंगच्या निमित्त आम्ही सगळ्यात मोठी ऑफर इथे केलेली आहे, जी 26 जानेवारीनिमित्त की 26% डिस्काउंट आम्ही इथे देणार आहोत आणि तो 26% डिस्काउंट आम्ही जे कस्टमर आम्हाला विदिन the 22 January to 26 जानेवारी ह्या दरम्यान जे पेमेंट देणार त्याच्यावर त्यांना 26% डिस्काउंट आम्ही देणार आहोत. आणि हे सगळ्यात मोठं. येस, आता ठाणेकर BKCचा जो पहिला फेज आहे तो 6 एकरचा आहे, जो साधारण एक पहिल्या 5 वर्षातच तुम्हाला पूर्णतः दिसणार आहे.